महाशिवरात्री उत्सवानिमित्त बुधवारी कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील सर्व महादेव मंदिरात विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. लक्षतीर्थ येथील प्रसिद्ध असलेल्या महाशिवरात्री यात्रेची ग्रामस्थांनी जय्यत तयारी देखील केली आहे. तसेच महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला विद्युत रोषणाई आणि फुलांनी महादेव मंदिराची सजावट करण्यात आली आहे. यावेळी लहान मुलांसाठी पाळणे आणि खेळणे यांची गर्दी झाल्यामुळे लहान मुलांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. महाशिवरात्री निमित्त गेल्या आठवड्यापासून मंदिर व्यवस्थापनाच्या वतीने जोरदार तयारी सुरू होती. बुधवारी महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होणार असल्याने सर्व मंदिरांबाहेर दर्शन रांगेची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. उन्हाचा तडाखा लक्षात घेऊन मंदिरांसमोर मंडप घालण्यात आलेत. शहरातील ग्रामदैवत कपिलेश्वर, लक्षतीर्थ, ऋणमुक्तेश्वर, उत्तरेश्वर, अतिबलेश्वर, वटेश्वर, कैलासगडाची स्वारी, पंचगंगा नदी घाटावरील तारकेश्वर, कुकुटेश्वर, फलगुलेश्वर यासह परिसरातील वडणगे, बहिरेवाडी, सातेरी, शिंगणापूर येथील महादेव मंदिरात गुरुवारी महाप्रसादाचं आयोजन केलं गेलंय. लक्षतीर्थ वसाहत येथे महाप्रसाद सकाळी सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत चालू होता. यावेळी भागातील नागरिकांना गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे.